हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची एक सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली जी फॅशन आहे तो पॅटर्न आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. जशा साड्यांमध्ये नवीन नवीन ट्रेंड येतो, नवीन नवीन साड्यांचे प्रकार येतात, पॅटर्न पाहायला मिळतात, व्हरायटी पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे ब्लाऊजमध्येही सतत नवीन नवीन ट्रेंडिंगचे ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला साडीवरती ग्लॅमरस लुक हवा असेल तर ब्लाऊजवरतीही आपल्याला तेवढंच फोकस करावा लागतो. म्हणजे जशी आपण साडी निवडतो त्याप्रमाणे ब्लाऊजही आपल्याला व्यवस्थितच निवडावा लागतो, व्यवस्थितच चांगल्या डिझाईनचा ब्लाऊज आपल्याला वेअर करावा लागतो, तेव्हाच आपल्याला क्लासिक लुक मिळतो. पारंपरिक आणि आधुनिक असे दोन्हीही मिक्स करून आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये वेगवेगळ्या डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेले वेगवेगळे ब्लाऊजचे पॅटर्न, व्हरायटी, डिझाईन पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सध्या असे बनारसी सिल्क पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. कुठल्याही लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये तुम्ही सिल्क साड्या घालणार असाल तर यावरती हा बनारसी ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. हा बनारसी ब्लाऊज खूप छान दिसतो. जसं तुम्ही बनारसी साडी निवडता त्याचप्रमाणे हा बनारसी ब्लाऊज रेडीमेड आहे आणि त्याच्या डिझाईनसुद्धा वेगवेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये कलरही तुम्हाला भरपूर भेटून जातील. तुम्ही तुमच्या कलरनुसार हा ब्लाऊज सिलेक्ट करू शकता. ब्लाऊजवरती डिझाईनसुद्धा खूप युनिक आहे. तुम्ही तुमच्या कस्टमायझेशननुसार सुद्धा ब्लाऊज स्टिचिंग करू शकता. म्हणजे तुम्ही कापड घेऊ शकता बनारसी ब्लाऊजचं आणि त्यानुसार तुम्हाला जसं हवं तसं कस्टमाइज करून तुम्ही तो ब्लाऊज स्टिचिंग करू शकता. तुम्ही याच्यामध्ये कॉलरचे ब्लाऊज शिवू शकता किंवा तुम्ही लेस लावू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही फी नेकचे ब्लाऊज शिवू शकता. वेगवेगळ्या टाईपचे नॉट्स तुम्ही त्याला करू शकता. वेगवेगळ्या तुम्हाला जशी हवी तशी डिझाईन तुम्ही त्याच्यामध्ये बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे ऑलरेडी सिल्कच्या साडी आहे तर त्याच्यावरती तुम्ही हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ट्राय करा, याने खरंच तुमचा लुक खूप क्लासिक. त्यामध्येही जर तुम्हाला मॉडर्न आणि क्लासी लुक हवा असेल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज ट्राय करू शकता. म्हणजे बनारसीच ब्लाऊज फक्त त्याच्यामध्ये स्लीवलेस ब्लाऊज आणि यामुळे खूप मॉडर्न असा लुक तुम्हाला पाहायला मिळेल. भरजरी साडी असेल किंवा हेवी साडी असेल तर त्यावर हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज खूप शोभून दिसेल. यामध्ये तुम्हाला खूप कलर पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्ही कुठल्याही साडीवरती कॉन्ट्रास्ट करू शकता. आणि युनिक डिझाईन आहे, युनिक पॅटर्न आहे, त्याचप्रमाणे व्हरायटीसुद्धा सध्या नवीनमध्ये चाललेली आहे, त्यामुळे हा ट्रेंड तुम्ही नक्की फॉलो करा. या ब्लाऊजमध्ये वेगवेगळे पॅटर्नही तुम्हाला पाहायला मिळतील. असं नाही की एकच डिझाईन, त्याच्यामध्ये सुद्धा युनिक युनिक डिझाईन आहे. तुम्हाला जर हा ब्लाऊज घ्यायचा असेल तर त्याची किंमत 500 पासून 1000 रुपयेपर्यंत आहे. तर तुम्ही नक्कीच हा ब्लाऊज ऑनलाईनही परचेस करू शकता किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्ही शॉपमध्ये हे ब्लाऊजच्या डिझाईन दाखवून ते ब्लाऊजही घेऊ शकता किंवा तुम्ही बनारसी ब्लाऊज पीस घेऊन तुमच्या कस्टमायझेशननुसार हा ब्लाऊज स्टिच करू शकता. होपसो तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करा. Thank you.